त्याच्यामुळे गाड्या नुसत्या कडाने फिरत्यात, पण गाड्यात काय कोणी बसा. आता त्यांनी काल कार्यक्रम आणला चुली वाटप होते ना, आम्ही तुमची बारामती करू, आम्हाला चुली वाटून बारामती करता का? जो माणूस सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आला त्याच्या वाट्याला संघर्ष येतो का? दहा हजार कोटीचा मालक आहे, संघर्षच आहे का? रोजगार हमी गेलाय का कधी? उपटली का? करडीचा पाटा उपटल्यात माहिती का? अरे त्यांच्या पक्षातल्या लोकांना पदाधिकाऱ्याला शेजारी बसवलं नाही म्हणून आंदोलन केलं. तुमचा लाडका भाऊ ना, ह्याच्या बापाने पस्तीस वर्ष साला घातले आणि सालकऱ्याचं पोरग सरपंच झालं, बायको सभापती झाली, सालकऱ्याचं पोरग आमदार एकदा झालं, दोनदा झालं, मंत्री झालं, पालकमंत्री झालं आणि पडला तरी आमदार झाला. याला म्हणतात संघर्ष. बारामती या लय गाड्या भरभर गेल्या, महिलाच्या काय पुरुषाच्या काय. आता पाच वर्ष तुम्ही आमचा सन्मान करायचा सोडून अवमान केला, खवडा केला, खवडा. आता गावभर फिरून त्या कर्जत तालुक्यात झाडलोट चालू केली. आता माणसं माफ करणार नाही. राज्याचा गृहमंत्री होतो तरी कधी चुकलो का? आपले गरिबीतले भंजून खाते. सभागृहात विरोध केला आणि इकडा फॉर्म भरा, आमचा फॉर्म भरा, त्याच्यावर फोटो. शिंदेनी कधी वर्गणी मागितली नाही आणि भविष्यात कधी मागणार नाही. गोड बोलून काम करून घ्यायचं, नंतर फसवायचा धंदा राम शिंदेचा नाही. त्याकडे गरिबीचं काम असल्यामुळे मान सन्मान. आम्ही म्हणतोय गॅस देतो, ते म्हणतो चुली देतो. तुमच्या घरात ठेवा का बरं, चार चार चुली ठेवा, हो का मला का हो काही नाही. चुना लावा का भीमा लावा, आता तुम्हाला उठल्याशिवाय राहणारच नाही. कधीही केव्हाही अडचणीच्या काळात दुःखात सुखात तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहणारा हा तुमचा रामभाऊ लाडका भाऊ कधी तुमची प्रार्थना करणार नाही. काल कर्जतला कार्यक्रम झाला आणि आज लगेच नान्नजला कार्यक्रम आहे. आणि एकूणच माझे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अतिशय नवचैतन्याचं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. रक्षाबंधनाच्या अगोदर दोन हप्ते तुमच्या खात्यावर दिले. ज्या खात्यावर पैसे आले नसतील त्यांच्या खात्यावर एकदम तीन हप्त्याचे साडेचार हजार रुपये येणार. सांगा बरं, कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणीला पैसे आले हात वर करा. ज्याला आले त्यांनीच करायचं, ज्याला नाही आले त्यांनी हात वर करायचं नाही. पण सगळ्यात महत्वाचं, आमची भाची मला म्हणती, मामा तुला मला मत द्यायचंय तर अठरा वर्ष पूर्ण झाले, आणि लाडकी बहीण योजना मात्र एकवीस वर्षाच्या पुढे चालू, असं कसं जमणार? भाचीबाई म्हणलं नाराज होऊ नको, थोडा दम धर, आता सगळ्याला केलंय चालू, तुझं शिक्षणाचं बघितलंच आहे, तुला फुकट शिक्षण द्यायची व्यवस्था केली आहे. पण माझीच मागणी अशी आहे, माझी भाचीबाई सुद्धा नाराज राहिली नाही पाहिजे. पुन्हा एकदा एकवीसचं वय अठरावर आणून त्यांना देखील पगार चालू झाला पाहिजे. त्यांना देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू झाली पाहिजे. आणि तसंही मुलगी जन्माला आली की माझी कन्या भाग्यश्री, तिला लग्नाचं अठरा वर्ष वय होतं ना होतं तो एक लाख रुपये मिळणार, आणि अठरा वर्ष पूर्ण झाले की तिला परत पगार चालू होणार. योजना चांगली आहे. पण आता खऱ्या अर्थानं सरकारने आपल्या संदर्भामध्ये अशा प्रकारच्या योजना आणल्या. भाच्यांना सुद्धा स्टायफंड चालू केलाय. दहावी बारावी शिकला असेल तर सहा हजार, त्याच्या पुढे शिकला असेल तर आठ हजार, त्याच्या पुढे ग्रॅज्युएटच्या पुढे गेला असेल तर दहा हजार, त्यांना देखील स्टायफंड चालू केलेला आहे. आणि आता मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेमध्ये कोणत्याही गावाला जा, लेकीच्या गावाला जा नाहीतर देवीला जा, सगळ्याला तिकीट आहे ना. मग फुकटच्या गाडीत बसल्यावर देवी पावते का? सरकारच्या गाडीत बसा. त्याच्यामुळे गाड्या नुसत्या कडाने फिरत्यात, पण गाड्यात काय कोणी बसा, कारण सगळ्यांना कळलंय की फुकटच्या गाडीत बसलं की देवी काय पावणार नाही. आणि अशी पंचायत होऊन गेली, गाड्या इकडे तिकडे फिरत्यात पण गाड्यात काय माझ्या लाडक्या बहिणी बसणार, कारण एकदा झालंय चॉकलेट आणि पॅड वाटून, आता फसायचं काम राहिलं नाही. आणि म्हणून मनीषाताई मोळकरांनी सांगितलं की बचत गटाचे पैसे केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे, सगळ्याला गोळा करतात, म्हणतात आम्ही देतो आम्ही देतो. हे कुणीच देत नाही, हे केंद्र सरकारची योजना आहे. आणि म्हणून काल एक मेळावा झाला. गॅस कोणाकोणाच्या घरी हातवर करावा, बरोबर, हात खाली करा. ज्या चुलीवर स्वयंपाक करतात त्यांनी हातवर करावं. सरपंच गौऱ्या कमी प्रमाण झाले, हात खाली करा. आता चुलीवर स्वयंपाक करणं हे प्रगतीचं लक्षण आहे का गॅसवर स्वयंपाक करणं प्रगतीचं लक्षण आहे? मग आपण प्रगती करायची का अधोगती करायची? प्रगती करायची ना, सगळ्याला मोठं होऊ वाटतं ना, सगळ्याकडे पैसा येऊ वाटतो ना, बरोबर आहे ना? श्रीमंत झालं पाहिजे का नाही? आता त्यांनी काल कार्यक्रम आणला चुली वाटप.
आता नरेंद्र मोदी सांगतात की आता चुली वापरायच्या नाही. एकदा जर माझ्या माता भगिनींनी माई माऊलींनी स्वयंपाक केला तर चारशे बिड्या जेवढा ओढतो माणूस तेवढा धूर तिच्या फुफ्सामध्ये जातो आणि ती आजारी होते. म्हणून बघा सगळीकडे पहिला श्रीमंताच्या घरी दहा वर्षापूर्वी गॅस बघायला मिळायचा, आता सगळीकडे गॅस बघायला मिळतो. आणि एवढंच नाही तर आता राज्य सरकारने तीन गॅसच्या टाक्या सुद्धा फुकट द्यायचं ठरवलंय अन्नपूर्णा योजनेमध्ये. तुम्ही आम्हाला त्या इंग्रजासारखं किती दिवस गंडवणार? गरीब माणसं गरीब राहिली पाहिजे, त्याच्याशिवाय मागे राहत नाही. ज्याची अशी संकल्पना आहे त्याला आता काम दाखवण्याची वेळ आली आहे. चुली वाटप, त्यात परत शिपाशे महिला गोळा करायच्या आणि पन्नास जणीला चुली वाटप. झाला गोंधळ काल खरड्यात गोंधळ झाला. बघा, मी वंदनाताईंना सांगत होतो, म्हणजे बघा आपलं एक वाजायचं टाइम आहे, पावणे एकला सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी येऊन सभागृहात बसल्या. एक नंतर कुणी येत नाही. एकदम तंतोतंत शिस्तीत नियमात काम चालू आहे. त्यामुळं आमची प्रगती करायची सोडून तुम्ही म्हणले ना होते ना आम्ही तुमची बारामती करू, आम्हाला चुली वाटून बारामती करता का? आमची काय फुफ्सं बिघडली का? गरीब असले तरी स्वाभिमानी आहे माणसं, स्वाभिमानी असतात आणि संघर्ष करतो म्हणतो आम्ही. संघर्ष कोणाचा असतो? श्रीमंताच्या घरी जन्माला आल्यावर माणसाचा संघर्ष सुरू होतो का? होतो का? नाही. जो माणूस सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आला त्याच्या वाट्याला संघर्ष येतो का? दहा हजार कोटीचा मालक आहे, संघर्षच आहे का? रोजगार हमी गेलाय का कधी? गेलाय का? ज्वारी उपटली का? करडीचा पाटा उपटतात माहिती का? करडीच्या पाटा उपटताना जुन्या मावशांना विचार माझ्या कसं असती करडी काढायचा धंदा आहे ना, काटा असते त्याला, त्याला म्हणायचं संघर्ष. आणि ते म्हणतात आमचे संघर्ष आता, आणि स्वाभिमानी म्हणतात, स्वाभिमानी आणि संघर्ष आता. आमच्या या महिला एवढ्या मोठ्या स्टेजवर बसल्या, अरे त्यांच्या पक्षातल्या लोकांना पदाधिकाऱ्याला शेजारी बसवलं नाही म्हणून आंदोलन केलं आणि आम्हाला स्टेजवर बसा म्हणून मागणी केली त्यांनी. पण आंदोलन केलं तरी ऐकलं नाही, पण नाहीच बसवलं त्यांनी. आमच्या फक्त महिला बसल्या स्टेजवर.
कशाचा स्वाभिमान? आता स्वाभिमान यात्रा, संघर्ष असा असतो का? ह्यो तुमचा लाडका भाऊ ना, ह्याच्या बापानी पस्तीस वर्ष साला घातले आणि सालकऱ्याचं पोरग सरपंच झालं, बायको सभापती झाली, सालकऱ्याचं पोरग आमदार एकदा झालं, दोनदा झालं, मंत्री झालं, पालकमंत्री झालं आणि पडला तरी आमदार झाला. याला म्हणतात संघर्ष. याच्या तोंडून जे शोभतं तेच बोललं पाहिजे, असं नाही चालत. आणि हे खोटं बोलत असेल, चोंडीच्या बी दहा पाच बाया आल्या तिथं आज, मला पांडूनी सांगितलं, त्यांना विचारा, नसलं तर चोंडीला जाऊन या. सगळ्यांना माहितीच आहे, हे नान्नज गेट म्हणजे कोणाला माहित नाही असं नाही, घरात भाषण चालू करते आपलं. आणि म्हणून त्याला म्हणतात संघर्ष. आता तुम्ही एकदा फसवलं. गेल्या वर्षी बारामती याग्राला लय गाड्या भरू भरू गेल्या, महिलाच्या काय पुरुषाच्या काय. आता चार वर्ष झालं कोण गेलं नाही तिकडं, नेलं नाही. आणि न्यायचं तर म्हणले पैसे भरा. आता निवडणूक जवळ आली की गाड्या फिरायला लागल्या. पाच वर्ष तुम्ही आमचा सन्मान करायचा सोडून अवमान केला, खवडा केला. खवडा खवडा माहितीये ना? आणि गावागावात जाऊन तालुक्यात येऊन आमची झाडाझडती घेतली आणि आता गावभर फिरून त्या कर्जत तालुक्यात झाडलोट चालू केली. आता गावात जाते, खराटा घेते तर झाडा सुरू करते. आता माणसं माफ करणार नाही. त्यामुळं अशा पद्धतीने तुम्ही गरिबाईच्या जर लोकांना कधी नावं ठेवले, काल काही लोकांच्या वरती अपशब्द वापरले, आमदारवर आणि आमदारच्या आईवरती पोलीस स्टेशनमध्ये अर्ज गेला. पोलीस स्टेशनमध्ये अर्ज केला, ह्यांना माफी मागायला लावा, आम्हाला हे असं म्हणले, आम्हाला तसं म्हणले. राम शिंदे कधी कुणाला काय बोललेलं कधी ऐकलं का? टीव्हीवर तरी ऐकलं का? राज्याचा गृहमंत्री होतो तरी कधी चुकलो का? कारण आपलंय, गरिबीतलंय, भंजून खाते, माज मस्ती करत नाही. शेवटी आपला ते आपलाच असतो. आणि म्हणून साठी खऱ्या अर्थानं अशा पद्धतीनं काम चालू आहे. आणि म्हणून सरकारने आपल्या उपयोगात आलं पाहिजे, सरकार पाठीशी राहिलं पाहिजे, सरकारची खंबीर साथ मिळाली पाहिजे. दर महिन्याला मोदींच्या माध्यमातून गहू मिळतात, तांदूळ मिळतात. पुन्हा मोदीचं सरकार आलंय, पाच वर्षासाठी चालू होतं, पुढं पाच वर्ष चालू ठेवलंय आणि आता परत गणपतीच्या पिरियडमध्ये तुम्हाला आनंदाचा शिधा देखील महाराष्ट्र सरकारने दिलाय. आपल्या तालुक्यात एक्केचाळीस हजार तीनशे तीस महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झालेली आहे आणि कर्जत तालुक्यामध्ये अठ्ठावन्न हजार नऊशे बेचाळीस महिलांना ही योजना लागू झालेली आहे. म्हणजे एकूण कर्जत जामखेडमध्ये एक लाख दोनशे बहात्तर एवढा मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणी आतापर्यंत झालेल्या आहेत. अजून नोंदणी चालू आहे आणि दर महिन्याला दर महिन्याला ह्या एक लाख महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सरकार तुमच्यावरती पंधरा कोटी रुपयापेक्षा जास्त खर्च करताय प्रत्येक महिन्याला. आता माझ्या लाडक्या बहिणीला महिन्याला दीड हजार आहे, एका दिवसाला पन्नास रुपये रोज पडतोय. आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पुढच्या वेळेस तर मी तीन हजार करणार, दिवसाला शंभर रुपये झाले पाहिजे. आता वर्षाला अठरा हजार रुपये मिळतात, नंतर वर्षाला छत्तीस हजार रुपये मिळणार आहे. सरकारने ऐकलं नाही, तुम्ही कोर्टात गेले, कोर्टाने तुम्हाला फेटाळून लावलं. हे कोर्टाने सांगितलं की हे सरकारचं धोरण आहे, निर्णय करायचा, आम्ही त्याच्यात हस्तक्षेप करू शकत नाही आणि म्हणून तुमचा पगार चालू आहे. दाखवायचे दात वेगळेच, खायचे दात वेगळेच. इकडं आलं की लांबून चालन करायचं. सभागृहात त्याला विरोध केला, सभागृहात विरोध केला आणि इकडं आले की फॉर्म छापून छापून नुसते सगळीकडे बसले. आमचा फॉर्म भरा, आमचा फॉर्म भरा, त्याच्यावर फोटो. आता मी तुम्हाला सांगतो, राम शिंदेनी काय केलं, नंदादेवीसाठी दीड कोटी रुपये दिले का नाही? महेंद्र कुठे? नंदू दिले का नाही? जवळेश्वरला पैसे दिले का नाही? प्रशांत, सुशाल, सुशील कुठे दिले ना? जवळ्याला निधी दिलाय ना? दिलाय, दोघं सांगते दिलाय. आरणेश्वरला निधी दिला, संगमेश्वरला काल परवा दिवशी दोन कोटी रुपये मंजूर केला. सटवाई जवळकेचे कोण आले? किती दिला पाटील? तीन कोटी रुपये दिला का नाही? खोटं असलं तर सांगा, नाही तर ते म्हणते ना आमचीच माणसं आणून बसली आणि विचारतात कसं. महिला आहे तर खर्ड्याला रवी कोणी निधी दिला? किल्ल्याला चार कोटीला, सीतारामगडाला, मोहरीला दिला का नाही? आता त्याचं टेंडर निघालं. नागेश्वराला दिला का पवन? तिथं दिला. अंकीर देवीला, अंकीर देवी कोण आले? गावेल सर याला धनेगावला दिला. आता एवढा सगळा निधी दिला. आता तुम्ही सांगा, मी आमदार होण्याच्या अगोदर पोतेवाडीला रस्ता होता का? चोबेवाडीला रस्ता होता का? वाघ्याला रस्ता होता का? रस्ता होता पण डांबरीकरणाचा होता का दुकानदार? गुरेवाडीला होता का? आता परत जवळक्या वाघ्यावरून पिंपळगाव उंड्यापर्यंत रस्ता केला. किती कोटीचा आहे? किती उदय? नऊ कोटी रुपयाचा रस्ता केलाय नान्नजून पिंपळगाव उंड्याला. आत्ता मंजूर आहे, टेंडर निघालाय. काम केलं नाही. आणि धोंडपारगाव पासून जवळपर्यंत सगळे बंधारे मी जलजीवन जलसंधारण मंत्री असताना केले, त्यामुळे ऊस आले. केलेत का नाही बंधारे? सगळे रस्ते केले, बंधारे केले, जलयुक्त शिवार. फक्त एक केलं नाही मी, तुम्हाला वर्गणी मागितली नाही, त्याच्यात घोळ झालेला आहे.
आता मध्ये आमचीच कामं साळसूळ केली आणि बिल काढली, त्याच्यात वर्गणी काढली तेलाला. सुशील काढली का नाही जवळ्यात वर्गणी काढली. परवा दिवशी म्हणले रायगडला जायचं, पाचशे रुपये वर्गणी घेतली. राम शिंदेनी कधी वर्गणी मागितली नाही आणि भविष्यात कधी मागणार नाही. तुम्ही सांगा गरीब कोण आहे? गोड बोलून काम करून घ्यायचं, नंतर फसवायचा धंदा राम शिंदेचा नाही. वर्गणी कधी मागितलीच नाही, मागणारही नाही. मी जरी बारीक असलो, छोटा असलो, इस्टेट कमी असली तरी मन माझं मोठं आहे. पाटेगावला माझ्या बहिणी गेल्या होत्या महिला मेळाव्याला, काय काय इथल्या रस्त्याने गेल्या पण दुसऱ्या कुठे गेल्या असत्या. कोणी ह्याच्या त्याच्याकडे हात दाखवू नका, मला सगळं माहिती आहे. मी सरकारमधला आमदार आहे आणि गृहमंत्री होतो, बरोबर आहे. सकाळी आठ वाजता नेल्या, पाच वाजूस तर पोटाला काहीच नाही, प्यायला देखील पाणी नाही. वडापाव सुद्धा माझ्या गावामधले संपले. माझ्या लाडक्या बहिणीला जारचं पाणी आहे. आणि सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं, लाडक्या बहिणी राख्या रक्षाबंधनासाठी आल्या, आल्या आल्या जीव घाला. त्यांना भीती आहे, अगोदर जर जीव घातल्या तर परत थांबतात का नाही? कारण शेवटी नातं सावत्र भाऊचं आणि सावत्र बहिणीचं नातं. आपलं नातं कसं पक्क, सक्का भाऊ सक्की बहीण. कोणी हल्लंय का तरी? लापशी कशी होती? फिकाट होती, गोड होती ना? भाताला नीट नाटक होतं का? मीठ होतं का? शिजला होता? सांबार बरं होतं का? बघा सगळं बरं होतं. त्याच्यामुळं आमच्याकडे गरिबीचं काम असल्यामुळं मान सन्मान. आणि शेवटी बहिणी भावाकडे आलेल्या आहेत, भावाचा बोबाटा करणार नाही, पण एकदा जर डोक्यावरून चाललं तर बोलणं कामच नाही. भया माहेरला गेले तरी कधी बोललाच नाही. माझ्या आईला आणि बापाला सुद्धा लय त्रास आहे, बोलावंच लागतं कुठेतरी. समजा ना बोबाटा तुम्ही घरी तिकडे सासरला जाऊन करू नये म्हणून मी काळजी घेतली. पाच वाजता तर बसविलं, कोणाला दिलं कोणाला नाही दिलं, असं हाल हाल करून सोडलं माणसाने. आता निवडणुकीला आल्यावर सुद्धा तुम्ही तसंच हाल हाल करून सोडा.
अशा पद्धतीनं काम होत नसतं. आणि म्हणून ओवाळणी जर असेल तर ती दिलीच पाहिजे. तो माझ्या लाडक्या बहिणीचा हक्क आहे. सरकारने पगार चालू केला. मी म्हणलं माझ्या लाडक्या बहिणीला एकदा बोलू, तिला जेवण देऊ, ती रक्षाबंधन करायची म्हणते, रक्षा बांध करू, हे राखी बांधली आणि तिला ओवाळणी देखील टाकू. त्यांनी ओवाळणी टाकली नाही. महिलांना नको तेवढा त्रास झाला. काहीचे पाय मोडले, कोणाचे हात मोडले, कोणाचं तोंड फुटलं. सगळ्याला पटतंय, पण करणार काय? त्याला एकच उपाय, निवडणूक. आमच्या गावातल्या सुद्धा एका बाईचं तोंड फुटलं. पांडूला माहिती आहे आमच्या, कुठे पांडू आहे ना? म्हणजे मी गृहमंत्री होतो, तुम्हाला पटलं का नाही? खरं आहे का नाही? त्याच्यामुळं माझ्या बहिणी माहेरला आल्या, जेवणाची व्यवस्था नीट झालेली आहे, ओवाळणी सुद्धा सगळ्याला मिळणार आहे, एक सुद्धा खाली हाताने जाणार नाही. घेऊन गेलं नाही तर घरी गेल्यावर परत आमची अडचण होईल. तुमचं काय नाही व्हायचं, तुम्ही गप्प बसून ऐकून घेणार. कारण सकाळी लगबगीने आल्या, राखी बांधायचंय, भावाकडे जायचंय, माहेराला जायचंय, आणि गेल्या गेल्या जर भाकरी थापायला बसल्या ना बाबा तुम्ही, तर दाजी मग आमची काय नीट ठेवायचं नाही. त्याच्यासाठी तुम्ही जेवून जा. उमाताईंनी भाषण केलं, माझंच अर्ध भाषण त्यांनी केलं, मला काय बोलावं कळाला. ओवाळणी घ्यायला गेलो तर म्हणजे घ्यायची तर नीट घ्या, नाही तर नाही घेतलं तरी त्यांचा काय बोवाटा येत नाही तुमच्याकडे. पण जर ओवाळणी नीट नाही घेतली तर तुम्ही इकडे तिकडे गेल्यावर मला टाळणं टोलणं खावं लागतं. त्याच्यामुळं मला वाटतंय नीट आहे. आता मी काल राशीनला आरतीला गेलो, आरतीला गेल्यावर सगळ्या महिला गोळा झाल्या. एका मावशीच्या कानात म्हणलं, मावशी साडी तर लई बोगस होती तर, हे लई चांगली होती, एकदम रिॲक्ट झाली. आणि म्हणून साठी जे करायचं ते चांगलं करायचं, कोणाचं नाव ठेवून घ्यायचं नाही. अशा पद्धतीचं कामकाज आपण करतो. कामं भरपूर केले. पासष्ट कोटीचं ॲग्रिकल्चर कॉलेज केलं हळगावला आपण. पाणी पुरवठा योजना जामखेडला अडीचशे कोटी रुपयाची दिली, इथून चालली आहे. आठ ऐंशी कोटीचं ड्रेनेज केलंय. हा रस्ता देखील केलाय, पण गायवळ सरची तिथं राहिलाय थोडा, बजेटमध्ये सुचवलाय, पण मी मागच्या दाराचा आमदार असल्यामुळे राहिलाय, त्याला मी काय करू? ज्या दिवशी पुढच्या दाराने आमदार होईल त्या दिवशी सोनेगाव पर्यंत रस्ता जाईल. दवाखाना मोठा कोणाच्या काळात झाला, कोर्ट कोणाच्या काळात झालं, एवढं मोठं दहा कोटी रुपयाचं हॉस्टेल कोणाच्या काळात झालं? अरे तुम्ही काय केलं हाय त्याच्यावर माजला चढीला. ऑफिसर आम्हीच केले, आम्ही घेतले, आम्हाला माहिती ना काय केलं आम्ही काय नाही केलं. भावाची बहीण तक्रार करत नाही आणि बहिणीला बहीण भावाची तक्रार करत नाही. तुम्ही माझी लाडकी बहीण, मी तुमचा करेक्ट. आता मेळ खाल्ला, पगार चालू केलाय आणि हे पुढे चालू ठेवायचं असेल तर काय करावं लागेल? हुशार माझ्या लाडक्या बहिणींनो सांगा.
खरं सगळ्यात हुशार आहे ही लाडकी बहीण माझी. जेव्हा बंद करणार आहे म्हणतो त्याचं काय करणार आता? आणि जेव्हा चालू ठेवली, चालू केली त्याचं काय करणार? अशी परिस्थिती आहे की नाही? हा जर पगार दीड हजाराचा तीन हजार करायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल हे तुम्हाला आता सांगायची गरज आहे का? आम्ही म्हणतोय गॅस देतो, ते म्हणतो चुली देतो, असं चालेल का? आता चुली देऊन काय आमचे परत राहिले राहिले सगळे फोक्स घालता का तुम्ही? आणि तुमच्या घरात ठेवा का बरं, चार चार चुली ठेवा, फोका मारा का फोकारी. मोदींनी काळजी केली ना तुमची सगळ्यांची, आणि या सरकारने तीन गॅस फुकट दिले. मला सगळे गावरान शब्द माहिती आहे. मग बघा आमचं घर कसं असेल पहिले, तुम्ही गाव गाव चापडगावला जाताना बघितलं असेल आमचं घर, तुम्ही बघितलंय ना? सगळी गरिबी मला माहिती आहे. त्या गरिबीची जाणीव असलेला हा तुमचा लाडका भाऊ आहे. कधीही केव्हाही अडचणीच्या काळात, दुःखात सुखात तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहणारा हा तुमचा रामभाऊ लाडका भाऊ कधी तुमची प्रार्थना करणार नाही. येणाऱ्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थाने कर्जत जामखेडच्या विकासामध्ये माझ्या लोकांना, माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या पदाधिकाऱ्यांना हेच मी या निमित्ताने सांगू इच्छितो की सर्वदूर सगळीकडे सर्व समान विकास झाला पाहिजे. माझ्या लाडक्या बहिणीच्या संदर्भामध्ये कुठली अडचण आली नाही पाहिजे, कुठली कायदेशीर असो का पोलीसची असो का कधी अडचणी सापडलेली असो, कधी दुःखात असो का आरोग्याची अडचण असो, कधीही कोणालाही अडचण आली नाही पाहिजे. ही भूमिका घेऊन राम शिंदे या कर्जत जामखेडमध्ये मुंबईमध्ये गेला आणि दुर्दैवाने योगायोगाने ऍक्सिडेंट झाला, एकोणीस मध्ये माझा पराजय झाला, तरी या जनतेने मला एकदा सोडून दोनदा विधानसभेमध्ये पाठवलं. मुंबईमध्ये तुमच्या या लाडक्या भावाने असं वजन प्राप्त केलं, पडलं तरी मला मुंबईमध्ये गेल्यानंतर पुन्हा आमदार करून तुमच्यासाठी पाठवलं. फक्त माझा प्रेम आहे, स्नेह आहे, लाड आहे. दुसरे माणसं भीती दाखवून घेतात मत, भीती जर नाही दाखवली तर गोंधळ करून घेतात. अशा पद्धतीचं आता वातावरण कर्जत जामखेडमध्ये राहिलं नाही. तुम्हाला हे सगळं कळतंय, सगळ्या पदाधिकाऱ्यांना हे सगळं कळतंय, पण येणाऱ्या कालखंडामध्ये ही आपल्याला दुरुस्ती करावीच लागेल. कारण कर्जत जामखेडचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम एका सालकरी मुलाने या गेल्या दहा वर्षामध्ये करून दाखवलंय. जिथं कुठं माझी मायमाऊली माता भगिनी शेतकरी वर्ग जात होता तिथं सुद्धा पक्के रस्ते दिले. होणार नाही. आमच्या महायुती सरकारने निर्णय घेतला की आता डीपी जळाली तर जाऊन बसवायची आणि त्याचं बिल माफ करून टाकायचं, हा देखील क्रांतिकारक निर्णय घेतला. हे लोकहिताचं, तुमचं आमचं सर्वांचं लाडकं सरकार आहे. आपली स्वतःची पोटाची खळगी बुजायचं काम करायचं आणि दुसऱ्याच्या मात्र पोटावर चुना टाकायचं काम करायचं.
असं चालत नाही. अरे चुना लावा का भीम लावा, आता तुम्हाला उठल्याशिवाय राहणारच नाही. येणाऱ्या कालखंडामध्ये अशाच पद्धतीचा तुम्ही मला आशीर्वाद देऊन सहकार्य करावं मला आणि माझ्या सहकार्याला एवढे हात जोडून विनंती करतो आणि माझं बोलणं थांबवतो.